आज खूपच उशीर झाला घरी जायला. रोज छेड काढणारा मुलगा आज पण तिथे असला तर?
ए जाने मन, कसली भारी दिसतेस का. रुक, मैं आ रहा हूँ.
वाचवा! वाचवा! कुणी आहे का इथे? Please help, please.
कहा भाग रही हो? इथे कोणी पण तुझ्या मदतीला येणार नाही आयटम.
सगळ्याच्या सगळे बहिरे झालेत का? वाचवा हो कुणीतरी. फक्त खिडक्यांमागून तमाशा काय बघताय?
हे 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 खिडकीतून वाकून बघणारे जर तुला वाचवायला आले असते ना, तर ह्या देशात कधी बलात्कारच झाले नसते.
तुझा हात माझ्या अंगाला लागण्यापेक्षा मी जीव देईन. माझ्या आजूबाजूला कुणीच मर्द नाहीये का? का सगळे शंख जन्माला आले? आज जर माझ्या अब्रूला धक्का लागला ना, तर तुमच्या आया बहिणी तुम्हाला कधीच माफ करू शकणार नाही.
तुला काय वाटलं मी गेलो?
वाचवा हो, वाचवा, वाचवा कुणीतरी.
जगदंब, जगदंब. दिल्लीतले तख्त राखणाऱ्या महाराष्ट्रातून हा कसला आवाज?
महाराज, आज जर तुम्ही माझी अब्रू वाचवायला आला नसतात ना, तर माझं काही खरं नव्हतं.
शरम वाटते, शरम वाटते. ज्या महाराष्ट्रासाठी आयुष्य खर्ची घातलं, आज त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा आया बहिणींची अब्रू वाचवायला पुढे येऊ नये.
महाराज, अहो हे लोक फक्त तुमच्या विचारांच्या गप्पा मारतात. म्हणूनच आता तुमच्याकडून अपेक्षा आहे, वाचवा माझी अब्रू.
मी कुठे कुठे आणि कधीपर्यंत धावून येणार आहे? आज 350 वर्षानंतर सुद्धा आया बहिणींची अब्रू वाचवायला माझीच गरज लागणार असेल तर माझ्या नावाने राजकारण करणाऱ्यांची मला लाज वाटते.
महाराज, मग आता माझी अब्रू कोण वाचवणार?
तू.
मी?
होय, तू. आता महाराष्ट्रातील प्रत्येक महिला भगिनी ह्या काळात स्वतः छत्रपती होणार, छत्रपती होणार.
बाई शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार माझी.